छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन दुर्गादेवीच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध हिंदी मराठी गीतांवर नृत्य सादर करून उपस्थित पालकांची मने जिंकली.
गाडा त्यानं घाटात गेला राडा.
शाळेचे मुख्याध्यापक आनंद जांभूळकर आणि समिती अध्यक्ष भारत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन सरस्वती मातेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचा शाळेच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नथू मोरे यांनी केले. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य कृष्णा मोरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक रामचंद्र शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करून बाल चिमुकल्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल शिक्षकांचे अभिनंदन केले. विचारमंचावर यासीन तडवी, उपसरपंच रेखाबाई मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य कौतिकराव मोरे, केंद्रप्रमुख सुनील वानखेडे, रवींद्र सिंग राजपूत, दिगंबर मोरे, रामचंद्र मोरे, आनंदा मोरे, रामचंद्र शिंदे, शिवाजी चंदन शिवे, सोमनाथ मोरे, शिवनाथ चौधरी, कृष्णा मोरे, आकाश गुळवे, रघुनाथ मोरे, बाळू बावस्कर, राजू पालोदकर, अशोक मोरे, सुभाष सुरडकर, गुड्डू चाऊस, इम्रान पठाण, माधवराव मोरे, संतोष मोरे, समाधान बावस्कर, सुरेश अंभोरे, नयूम पटेल आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनेने करण्यात आली. त्यानंतर विविध हिंदी, मराठी चित्रपट आणि देशभक्तीपर गीतांवर चिमुकल्यांनी बहारदार नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी पालकांनी देखील आपल्या पाल्यांवर बक्षिसाचा वर्षाव करून त्यांचे कौतुक केले.
आणि चिमुकल्यांचे नृत्य बसवण्यासाठी शिक्षिका शीतल नागरगोजे आणि बंडू चंदन शिवे यांनी पुढाकार घेतला. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नत्थू मोरे यांनी केले, तर आभार रोशन खवसे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक आनंद जांभूळकर, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष भारत शिंदे, शिवनाथ बावस्कर, रोशन खवसे, शीतल नागरगोजे, बंडू चंदन शिवे, नाना आवटे, ज्ञानेश्वर मोरे, नाना मोरे, संजय सुलताने, गणपत खंबाट, गोपाल गवरे, यादव चंदन शिवे, मुबारक तडवी, पंडित हिवराळे, बाबूराव मोरे, युवराज मोरे, सतीश परदेशी आदींसह शालेय व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.
तरी अगदी स्तब्ध उभा राहतो आणि ते माझं पाहून बाकीचे गल्लीनं वापरणारे इथं असलेले मुलं बरोबर स्तब्ध उभे राहून जातात. म्हणजे राष्ट्रगीताबद्दल एवढा मान त्या मुलांमध्ये निर्माण झालेला आहे, आदर निर्माण झालेला आहे. इतकंच नाही, MAHARASHTRA गीतही मी ऐकत असतो. असो, तुमची जी आशा आहे, तुमची जी कल्पना आहे तुमच्या मुलांचं या ठिकाणी कौतुक पाहण्यासाठी, तर मी जास्त वेळ घेणार नाही, या ठिकाणी मी थांबतो.
वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी शाळेच्या वतीने तसेच शाळेवर गावातील गठीत झालेल्या समितीच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचा या ठिकाणी या सर्व संयोजक आणि आयोजकांनी कार्यक्रम ठेवल्याबद्दल, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार केल्याबद्दल, मित्र, गेल्या अनेक वर्षापासून शासनाने हा उपक्रम अनिवार्य केलेला आहे. प्रत्येक वर्षी स्नेह संमेलन घेण्याचं अनिवार्य केलेलं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की विद्यार्थी दशामध्ये असताना विविध प्रकारचे विद्यार्थी, वेगवेगळ्या समाजाचे विद्यार्थी शाळेमध्ये शिक्षण घेत असतात आणि कुठेतरी या विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळेपण दडलेलं असतं आणि प्रत्येकाचं एक वेगवेगळं वैशिष्ट्य त्यांच्यामध्ये असतं आणि ते वेगवेगळ्या प्रकारचं वैशिष्ट्य पुढे निर्माण करण्याची संधी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या विद्यार्थ्यांना मिळत असते. म्हणून शासनाने हा कार्यक्रम प्रत्येक शाळेला अनिवार्य केलेला आहे.
प्रतिनिधी Ram Joshi, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.